जो आदर्श घडवून दिला त्या आदर्शावरती जगणारा मी कार्यकर्ता आहे, लक्षात ठेवा. म्हणून बांधवांनो, लोहार समाजासाठी स्वतंत्र समाज मंदिर पंधरा लाख रुपये. दादा आचारसंहिता आहे, आचारसंहिता झाली की माझ्याकडे या, माझ्या आमदार फंडातनं पंधरा लाख रुपये लगेच देतो, तुमच्यासाठी काम करायचं आहे. म्हणून बांधवांनो, मला पुढे सावळेश्वरला सभा आहे आपली, मला समजून घेताल तुम्ही, कारण मी तुमचा आहे. नदीच्या पल्याड आणि नदीच्या आल्याड मध्ये आपली भीमा नदी आहे. इतकं तुमचं आणि माझं नातं अतूट आहे, लक्षात ठेवा. आणि हे अतूट नातं कुठंतरी नशिबामध्ये आमची गाठ बांधली होती आणि त्या गाठीमुळे आता ती मरेपर्यंत गाठ तुटत नाही, लक्षात ठेवा. म्हणून माझा पूर्ण बेगमपूरवर विश्वास आहे. तौफिक भाई, मी पुढे जात असताना समाजाला सांगा, समाज तर मला बोलतोय फोनवर, लेकिन आप आप जरा दो शब्द सुना के जाइए कि असलम ने तो बहुत बड़ी गलती किया, असलम को तो हम गिराएंगे, लेकिन भाऊ हम घड़ी चलाएंगे. हे माझ्या मुस्लिम बांधवाचे फोन आहेत मला. हा जिल्हा पुरोगामी विचाराचा आहे. शाहू फुले आंबेडकरांचा विचार या मातीमध्ये रुजला. सोलापूर जिल्ह्यामध्ये सहा आमदार हे पुरोगामी विचाराचे निवडून आले, लक्षात ठेवा. सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन खासदार पुरोगामी विचाराचे निवडून आले, लक्षात ठेवा. हा जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजाला मानणार आहे, बाबासाहेब आंबेडकरांना मानणार आहे, महात्मा फुलेंना मानणार आहे, लक्षात ठेवा. शाहू महाराजांना मानणार आहे. हा जिल्हा.